नमस्कार हा डॉक्टर तारक आरोलकर कौन्सिलर मपसा म्युन्सिपलटी एक गणेश चतुर्थी बी जवळ येलेली असा तुमका सगळ्यांक खबर असा आणि एक बरो इनिशिएटीव गोवा टी वी ट्वेंटी फोरान घेतलेला असा की गोयचं गणराज अवॉर्ड म्हणून तर तेतून माटोळी सजावट पारंपारीक गणेश मूर्ती म्हणजे मातयेची मुर्ती आणि देखावा ह्याच्या खातीर प्रायझीस दवरलेले आणि प्राझिस बरे दवरलेले आहे एकेचाळीस हजार एकशे अकरा सेकंड प्राइज एकतीस हजार एकशे अकरा तसेच तिसरे प्राइज एकवीस हजार एकशे अकरा आणि सात पाच हजार एकशे अकराची प्रायझीस येलेली असतात हाका एक आम्ही सगळ्यांनी हातभार लावचो ही तुमचे कडे प्रार्थना करता आणि सगळ्यांनी आप आपले जे पारंपारीक म्हणजे जसे पूर्वजांनी आमच्या केलेले असतात प्लास्टर ऑफ पॅरिसचे न्हू थर्माकोलाचे न्हू एक पारंपारीक पद्धतीन ही गणेश उत्सव सेलिब्रेट होत त्याच्या मागचा उद्देश हा गोवा टी व्ही ट्वेंटी फोरचं तर सगळेजण मिळून ताका हातभार लावया आणि एक व्हडल्या संख्येन सगळ्या गोयकारांनी हेतून भाग घेवचो ही सगळ्यांकडे विनंती असा धन्यवाद